सगळ्यांनी गुड मॉर्निंग, हाय. आम्ही चाललो होतो बाहेर फिरायला आणि ते कुठं जाणार आहे तुम्हाला कळेलच नक्की. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि यूट्यूब चॅनलवर फुल ब्लॉग आलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. मी गोवा पाझर तलाव कागलमध्ये आले होते पाहण्यासाठी तलाव. एकटा आतमध्ये जायचं नव्हतं, कारण का इथं तिकीट आहे, तिकीट काढायचं 10 रुपये. त्यानंतर गेटच्या आत आपण जाऊ शकतो. मध्ये आल्यानंतर पाहिलं मी सगळं जे घसरगुंडी होते ना लहान मुलांचं खेळायचं, ते सगळं बंद होतं. बोट वगैरे पण बंद होते. 3:30च्या दरम्यान हे चालू असतं आणि आम्ही आलो होतो सकाळी पाहण्यासाठी. जेव्हा नेक्स्ट टाईम आम्ही येऊ ना त्यावेळेला 4-3च्या दरम्यान येऊ. बाहेर आल्यानंतर खूप जास्त मी एन्जॉय करते आणि एन्जॉय करायचं काय सोडत नाही, कारण का आजचा दिवस पाहिला, उद्याचा दिवस नाही पाहिला तर आपण. पिल्लूचं चाललं होतं आज फोटोशूट आणि फोटोशूटसाठी तिने छान छान पोज दिल्या होत्या. मीही फोटो काढून घेतलं. धबधबा पाहण्यासाठी आम्ही गेलो होतो. तिथे 20-20 रुपये तिकीट होतं. जास्त गर्दी नसते सकाळची, संध्याकाळची गर्दी असते आणि इतकं जास्त शेवाळायला होतं ना, पडण्याची शक्यता होतं. कसं तरी सावरत आम्ही तिथं पात्र पोहोचलो आणि छान छान दोघींनी पण फोटो काढून. पिल्लूला ना पाणी म्हणजे सोनं. दिवसभर जर तिला तिथं बसवलं ना, ती बसून राहणार. वातावरण ना इतकं छान झालं होतं, फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी मस्तच झालं होतं. पिल्लू नुसतं पिल्लूचं चाललं होतं पळायला. मी तिला बोलले की हाय कर तुम्हा सर्वांना, ती हाय करत आहे. पिल्लूच्या पप्पांना माझ्यावर फुगून बसले होते, म्हणून त्यांच्यासोबत थोडी मस्ती करूया चला म्हणलं. बघा कसं माझ्या पाठीमागं लपतात. काय झालं होतं ना, पिल्लूचे पप्पा मला बोलले होते पिल्लूला घे, पण पिल्लू माझ्याकडे येतच नव्हती, त्यामुळे ते चिडले होते. पिल्लूला घे बोलले होते, पण पिल्लू माझ्याकडे येतच नव्हती आणि त्यामुळे ते चिडले होते. पण मी काय करणार, पिल्लूच नाही आली. त्यानंतर आम्ही कागलमध्ये खाली आलो आणि जाम भूक लागली होती, करण्यासाठी आलो होतो. तुम्ही पण या सर्वांनी नाश्ता करायला. ते गेले होते ना, संध्याकाळचं सगळं स्टॉल वगैरे चालू होतात आणि त्यामुळे तिथं काय खाण्यासाठी दिवसा वगैरे भेटत नाही, त्यामुळे आम्ही खाली आलो. आणि इथं बघा पिल्लूचं चाललं होतं तिच्या पप्पांना मारायचं, एकदा पुढे बसत होती, एकदा पाठीमागं. जात असताना अजून एक प्लॅनिंग झालं आणि आम्ही ते कुठं जाणार आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल.